क्यूनेट कंपनीच्या माध्यमातून राज्यात 9.5 ते 10 लाख लोक आणि देशात सुमारे 50 लाख जणांची गुंतवणुकीच्या माध्यमातून 50,000 कोटीपेक्षा अधिकची फसवणूक करण्यात आली. या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयात खोटे प्रतिज्ञापत्र सादर करण्याचा प्रयत्न करून आघाडी सरकारने गुन्हेगारांना पाठीशी घालण्याचे काम केले आहे. अशा लोकांना आघाडी सरकार पाठबळ का देते याबाबत त्यांनी खुलासा करावा, तसेच या प्रकरणाची सीबीआय चौकशी करण्यात यावी याबाबत राज्यपाल यांच्याकडे मागणी करणार असल्याची माहिती भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष माधव भंडारी यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. यावेळी भाजप प्रवक्ते संदीप खर्डेकर, पश्चिम महाराष्ट्र माध्यम प्रमुख अमोल कविटकर, संजय मयेकर, गुरुप्रीत सिंग, हेमंत लेले, पुष्कर तुळजापूरकर उपस्थित होते. भंडारी म्हणाले, आघाडी सरकारचे सर्वोच्च न्यायालयातील वकील राहुल चिटणीस यांनी तत्कालीन राज्य सरकारच्या निर्देशानुसार विशेष तपास पथक प्रमुख यांना एक मसुदा पाठवला होता. त्यात रिकाम्या जागा ठेवून सह्या करून मसुदा पाठवण्यास सांगितले. त्यावर 29/2/2020 रोजी SIT प्रमुख दिलीप देशमुख यांनी दोन पानी उत्तर पाठवले. तुमचे मसुद्याचे पत्र न्यायालयात हजर केले तर ते खोटे प्रतिज्ञापत्र दाखल करणे माझ्याकडून घडेल. मी जे पुरावे सर्वोच्च न्यायालयात आतापर्यंत सादर केलेले प्रतिज्ञापत्र खोटे ठरेल, त्यामुळे मी सही करणार नाही. त्यावर राज्य सरकारने SIT बरखास्त केली आणि अधिकाऱ्यांची बदली केली. लाखो लोकांची फसवणूक करणाऱ्या एका कंपनीला न्यायालयात संरक्षण देण्याचे काम आघाडी सरकारने केले आणि गुन्हेगारांना पाठीशी घातले. डॉक्टर झाकीर नाईक यांना परदेशात पळून जाण्यास मदत ही क्यूनेट कंपनीने केली आहे. चिटणीस हे सर्वोच्च न्यायालयात मराठा आरक्षण, पालघर साधू हत्याकांडमध्ये आघाडी सरकारकडून बाजू मांडत होते. महाराष्ट्र विकास आघाडीमधील सर्व नेत्यांना माझे आवाहन आहे की त्यांनी याबाबत खुलासा करावा.
हे त्यावेळच्या सरकारच्या सूचनांप्रमाणे केलेलं काम होतं. याच राहुल चिटणीसांवरती मराठा आरक्षणाच्या संदर्भातली जी याचिका सर्वोच्च न्यायालयात चालू होती त्याच्यात राज्य सरकारचं बाजू मांडण्याची जबाबदारी होती. पालघरमध्ये जे साधूंचं हत्याकांड झालं त्या संदर्भातले जे दावे सर्वोच्च न्यायालयात गेले होते त्या ठिकाणी सुद्धा राज्य सरकारची बाजू मांडण्याची जबाबदारी याच राहुल चिटणीसांवर होती. आणि याच राहुल चिटणीसांवरती क्युनेटच्या दाव्यामध्ये बाजू मांडण्याची जबाबदारी होती. मी आता क्युनेटच्या संदर्भातले काही पुरावे आपल्या समोर मांडणार आहे. त्यांच्याकडे ही जबाबदारी आल्यानंतर SITचे जे त्यावेळेचे प्रमुख होते, पोलीस महाराष्ट्र SITचे प्रमुख होते, त्यांना राहुल चिटणीस यांनी एक ॲफिडेव्हिटचा मसुदा पाठवला आणि त्याच्यात त्यांनी असं सांगितलं त्यांना की मी तुम्हाला एक मसुदा पाठवतोय, त्याच्यामध्ये गाळलेल्या जागा आहेत, वाचून दाखवतो. Please fill in the blanks, print the same on legal size one sided white paper. Guidelines 2019 to the affidavit, sign the same, notarize the same and courier it to the address given. म्हणजे त्यांनी चक्क SIT ला आदेश दिला होता की मी जे तुम्हाला गाळलेल्या जागा करून दिलेलं एक प्रतिज्ञापत्राचा मसुदा दिलाय, त्याच्यामध्ये फक्त शब्द भरा आणि त्याच्यावर सही करून मला पाठवून द्या. हे करताना त्यांनी SITच्या प्रमुखांशी कुठलीही चर्चा केली नव्हती. SITच्या प्रमुखांचं काय मत आहे हे त्यांनी विचारलं नव्हतं. हे पत्र मिळाल्यानंतर SITच्या प्रमुखांनी त्यांना उत्तर पाठवलं. हे उत्तर पाठवलं 29/2/2020 ला. पत्र 2 पानांचं मी पूर्ण वाचत नाही, पण त्यातला फक्त महत्वाचं वाक्य 2-3 आहे ते वाचून दाखवतो. त्यात हे SITचे प्रमुख म्हणतात, Our investigation revealed that the activity of QNet is not the activity of direct selling but is a big fraud to collect the funds from the gullible investors under the guise of selling product. In the light of investigation conducted by us at this juncture, if I will file affidavit as drafted by you, तुम्ही दिलेल्या मसुद्याचं प्रतिज्ञापत्र जर मी न्यायालयासमोर, सर्वोच्च न्यायालयासमोर सादर केलं तर which is against the material on record, आम्ही जे पुरावे पहिल्यांदा न्यायालयासमोर दिलेले आहेत त्याच्या विरुद्ध असेल. It will be false affidavit, हे खोटं प्रतिज्ञापत्र, and I will be liable for concerned offences for filing the false affidavit before the Honorable Supreme Court of India. सर्वोच्च न्यायालयाच्या समोर खोटं प्रतिज्ञापत्र दाखल केल्याचा आरोप गुन्हा माझ्या हातून घडेल. Since the previous affidavit and the submission made are contrary to the contents of the previous affidavit, rejoinder and reply, I therefore request you not to file the affidavit as drafted and sent to me, and the points in the previous reply and affidavit will be pressed. अतिशय स्वच्छ आहे की तुम्ही दिलेल्या मसुदावरती सही करून जर मी ते प्रतिज्ञापत्र दिलं तर आतापर्यंत मी जे पुरावे सर्वोच्च न्यायालयात सादर केलेले आहेत त्या सगळ्याच्या विरुद्ध असेल आणि ते खोटं असेल आणि मला सर्वोच्च न्यायालयासमोर गुन्हेगार म्हणून उभं राहावं लागेल. त्यामुळे अशा तऱ्हेच्या प्रतिज्ञापत्रावर मी सही करणार नाही. आम्ही जे पूर्वीचं प्रतिज्ञापत्र दाखल केलंय, आम्ही जे पुरावे सादर केले त्यांचाच तुम्ही सर्वोच्च न्यायालयामध्ये पाठपुरावा करा. अशा तऱ्हेचं कुठलाही मसुदा तुम्ही आम्हाला पाठवू नका.
आता हे त्या अधिकाऱ्यांना कळल्यानंतर राज्य सरकारने काय केलं? जी SIT नेमली होती ती SIT पूर्णपणे डिसमेंटल केली, बरखास्त केली. आणि या ठिकाणी जे आपण आमच्या सरकारने देवेंद्रजींनी ज्यांना प्रदीप घरत म्हणून सरकारी वकील, विशेष सरकारी वकील नेमले होते, त्यांची नियुक्ती बद्दल म्हणजे सरळ सरळ महाराष्ट्रातल्या 9.5-10 लाख कुटुंबांना अब्जावधी रुपयांना फसवणाऱ्या क्यूनेट ह्या कंपनीला सर्वोच्च न्यायालयामधल्या कारवाईपासून संरक्षण देण्याचं काम हे महाविकास आघाडी सरकारने केलं. गुन्हेगारांवर कारवाई नाही केली, तर जे गुन्हेगार होते त्यांना संरक्षण देण्याचं काम केलं. जे त्या गुन्हेगारांवरती कारवाई करत होते, त्यांना शिक्षा व्हावी याच्यासाठी काम करत होते, अशा कर्तबगार पोलीस अधिकाऱ्यांवरती कारवाई केली. जे न्यायालयीन बाजू चांगल्या पद्धतीने मांडत होते अशा वकिलांवर कारवाई केली, पण गुन्हेगारांना संरक्षण. आणि क्युनेटचा सगळ्यात महत्वाचा परिचय मी आपल्याला देतो. डॉक्टर झकीर नाईक हे नाव आपल्याला आठवत असेल. डॉक्टर झकीर नाईक जो भारतातून पळून मलेशियामध्ये गेला, त्यावेळेला डॉक्टर झकीर नाईकला सर्व प्रकारची मदत आणि प्रायोजन करणारे क्यूनेट कंपनी, आणि याचे पुरावे मी त्याच वेळेला प्रसिद्ध केले. म्हणजे डॉक्टर झकीर नाईक सारख्या धर्मांध व्यक्तीला प्रायोजित करणारी कंपनी, महाराष्ट्रातल्या लाखो लोकांना लुबाडणारी कंपनी, त्या कंपनीला संरक्षण देण्याचं काम महाविकास आघाडीच्या सरकारने केलं. हेच राहुल चिटणीस मराठा आरक्षणाच्या दाव्यामध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये राज्य सरकारची बाजू मांडत होते. हेच राहुल चिटणीस पालघर साधू हत्याकांडाच्या प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या समोर राज्य सरकारच्या वतीने उभे राहिले होते. या दोन न्यायालयात त्यांनी जे त्या दोन दाव्यांमध्ये त्यांनी जे कारनामे केले त्याचे पुरावे अजून आमच्या हातात आलेले नाही, पण हे पुरावे आमच्या हातात आलेले आहेत आणि त्यामुळे आज मी हे सगळे कागदपत्र आपल्या समोर वितरित करतोय. डॉक्टर गुरुप्रीत सिंग आनंद यांनी महाराष्ट्राच्या राज्यपालांकडे या विषयामध्ये तक्रार दाखल केली, अधिकृत गुन्हा दाखल केला, अधिकृत तक्रार दाखल केली आणि या प्रकरणाची सीबीआय चौकशी करण्याची मागणी केली. एक अत्यंत गंभीर प्रकरण आहे. माझं महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांना त्यावेळेचे मुख्यमंत्री, त्यावेळेचे कायदा मंत्री, त्या वेळेचे गृहमंत्री या सर्वांनी या विषयाची उत्तरं द्यावीत, खुलासा करावा असं माझं आव्हान.